तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर गोष्ट व्यवसायाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण भोर तालुक्यातील आळंदेवाडी या गावात आलेलो आहोत आणि आज आपण कमी भांडवलात आणि कमी जागेत shelipalan vyavsay कसा सुरू करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटवर नक्की कळवा आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर दादा पहिल्यांदा नमस्कार, गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
तर दादा सर्वप्रथम तुम्ही तुमची ओळख करून द्या.
माझं नाव कल्पेश हनुमंत सनस, मुक्काम पोस्ट आळंदेवाडी, तालुका भोर, जिल्हा पुणे.
तर ॲज अ उद्योजक म्हणून शेळी पालनाचा व्यवसाय तुम्ही चालू केलात, तर साधारणतः ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
ज्यावेळेस लॉकडाऊन पडलं त्यावेळेस माझ्याकडे एक ट्रक होती आणि लॉकडाऊनमध्ये मला मी आर्थिक अडचणी सापडलो होतो.
हां. हं. ओके.
म्हणजे बारा लाखाचं लोन असताना गाडीला दोनच लाख रुपये लोन राहिलं होतं आणि लोन उर्वरित लोनचं काय म्हणजे सरकारचे काय डिसिजनच येत नव्हतं लॉकडाऊन उघडेल म्हणून, तर हप्ते लांबत होते.
ओके. हं. हं.
मग त्या पाच ते सात महिन्यानंतर हप्ते त्यांनी पुढे सरकवले, पण तोपर्यंत आम्हाला टेन्शन आलं होतं की काय करायचं, म्हणून ती गाडी विकली.
पुढे ढकलले, राईट. हं. ओके.
आणि असंच गाडी विकायचा निर्णय घेतला. तशी तो उभा होतो, म्हणलं काहीतरी करायचंय आता आपल्याला वेगळं, नाही का.
हं. हां.
म्हणजे लॉकडाऊनच्या नंतर लोकांना कळलं की शेतीशिवाय पर्याय नाही, पण त्याच्या आधीच मला ते जाणवत होतं की शेतीच केली पाहिजे आणि काहीतरी वेगळं केलं पाहिजे, आधुनिक तंत्राची किंवा आधुनिक पद्धतीने शेतीला जोडधंदा म्हणून पुढे गेलं पाहिजे.
ओके. हां.
मग त्यावेळेस मी असाच उभा होतो, पण झाडं घ्यायला सुद्धा पेमेंट नव्हतं माझ्याकडे त्यावेळेस, आणि गाडी विकली गेली नव्हती, पण गाडी विकायचीच होती.
ओके. हां.
मग ती गाडी विकायच्या अगोदर अशीच पाहुणे कोणी झाडं आणली, झाडं आधी लावली, म्हणजे त्या हिशोबाने पुढं काहीतरी करायच्या हिशोबाने मग झाडं लावली.
हं.
झाडं झाडानंतर मग गाडी विकली गेली.
हं.
नंतर मग त्या त्याच्यात मी हे शेड मारलं.
ओके.
शेड मारल्यावर नंतर एक दो एक वर्षांनी मला मला शेड मारलं होतं कुक्कुटपालनासाठी मी, पण भांडवल संपलं माझं सगळं.
हं. ओके.
आणि कुक्कुटपालनाचं मुक्त संचारला काय बाहेर कोंबड्या फिरवता येणार, मुंगसाचा वगैरे याचा त्रास व्हायचा.
हं.
मग त्यानंतर मग म्हणलं आ थोडक्यात का बंदिस्त करायच्या कोंबड्या, त्यातल्या त्यात वातावरण जरा मुक्त त्यांना भेटेल कसं हे बघायचं.
हं.
त्यातून बी प्रॉब्लेम व्हायला लागला की कोंबड्यांना खाद्य उत्पादन व्हायना एवढ्या या क्षेत्रात, पुढं थोडी जाळी तुम्ही थोड्या वेळ बघतालच.
ओके. हं.
तर त्या मग एक म्हैस घेतली छोटी रेडी, म्हणलं तिचं शेण पडल्यावर त्यातनी काहीतरी त्यांना खायला मिळेल.
हं. हं. उत्पन्न, हा, ओके.
त्यात सुद्धा त्यांचं काय बघा ना, चाळीस एक कोंबडी होती त्यावेळेस माझ्याकडे. मला कुक्कुटपालनातच पुढं जायचं होतं.
हं.
नंतर मग शेळ एक शेळी घेतली मी लॉकडाऊनला, एक शेळी घेतली.
हं.
नंतर लय अडचणी आल्या शेळीत, म्हणजे कंटिन्यू माझ्याकडे शेळी घ्यायला पण त्यावेळेस पैसे नव्हते. त्यावेळेस हो का ही जी आहे ना ही ही शेळीची आई होती आणि ही छोटी होती तेव्हा.
ओके. हं.
त्यावेळेस तिची आई प्रेग्नेंट राहिली.
हं.
त्यानंतर तिच्या आईला पॅरलेस झाला.
ओके.
तेरा हजाराची शिर्डी मी तीन हजार रुपयाला देऊन टाकली. आणि पण तसंच कंटिन्यू ठेवलं चालू. नंतर असंच पेमेंट नसायचं, मग हे शेळी आण, असंच ह्याच्याकडून त्याच्याकडून असं करत करत उधार आण, कुठं काय करत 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 मी इथपर्यंतचा टप्पा पूर्ण केला.
ओके. ओके. म्हणजे सांगायचं झालं तर तुमची सुरुवात ही एका शेळीपासून झाली.
एका शेळीपासून झाली.
ओके.
आणि आता सुद्धा त्याच्यावर काही बागत नव्हतं आपलं कौटुंबिक अर्थव्यवस्था.
हं. हं.
त्याच्यानंतर झालं काय की ज्यावेळेस आपल्याकडे चार ते पाचच होत्या, त्यानंतर मग हे लहान मुलं होती, कधी दवाखान्यात आजारी न्यायचं म्हणजे पेमेंट नसायचं.
हं. ओके.
मग गाडीवर राहिलो मी एका परत दुसऱ्याच्या गाडीवर राहिलो, त्याने सुद्धा मला काय पेमेंट दिलं नाही एका महिन्याचं.
हं. हं.
मग मी आयशर घेतली.
हं.
आयशरवर राहिल्यावर मला प्रॉब्लेम झाला की शुगरचा प्रॉब्लेम झाला.
ओके.
एक वर्षभर मी चेन्नई लाईन चालवली गाडी, अजून पण आहे गाडी, पण मला प्रॉब्लेम झाल्यामुळे मी बारक्या बंधूकडे दिली, म्हणलं तू बघ.
हं. अच्छा. हं.
आता शेळ्या घ्यायला पैसे नाहीत, तिचा हप्ता चालू होता, कुठलं लोन होत नाही गाडी असल्यामुळे, म्हणजे आता सुद्धा कुठलं लोन होत नाही.
लोन होत नाही, राईट. ओके.
मग जे आपल्या ग्रुप मोबाईलमध्ये ग्रुप राहतात आपले, त्यात शेळी पालनाचा बोर मेंढी चाल चा पालनाचं मी ॲडमिन आहे आत्ता, म्हणजे शंभर लोक आहेत त्यात.
हं. हं. हं.
तर त्याच्या म्हणजे ज्यावेळेस लॉकडाऊन पडलं त्यावेळेस आम्ही डायरेक्ट पण नाही शेळी घेतली, करमाळ्याला टू व्हीलरवर गेलो आम्ही.
हं. ओके.
करमाळ्याचे दोन तीन फार्म बघितले, आता आता फलटणचे बघितले.
हं.
नंतर पूर्ण बोरवेलला आम्ही चेक केला, म्हणजे म्हणजे प्रॉपर आपल्या भागातल्या त्या भागातल्या शेत शेतकऱ्यांना शेळी पालकांना काय अडचणी आहेत, त्यात आपल्यातली किती आपल्या लोकांना जास्त काय अडचणी आहेत की पर्जन्य हवामान आहे आपल्याकडे, त्यामुळं आपल्या लोक कसे हँडल करतात, कसं आलं तर त्याच्यावर मात करतात, ह्याच्यावर आम्ही पण इकडं पण फिरलो.
हं. पर राईट. मात करता येईल.
मग नंतर शेळी घेतली ती.
हं.
पण नंतर मग आत्ता ह्या ह्याच्यात आपण परत घरी राहायचंय समजा, आणि आपलं ते एक स्वप्नच होतं की आपल्याला काहीतरी शेतीला जोडून करायचंय.
घरी राहायचं, हां. हं. हं.
मग आता शेळी घ्यायला पण पैसे नव्हते, तर आता ह्यातले दहा ते बारा शेळ्या मी अशाच आणल्यात लोकांकडून. म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा अर्धा फायदा तुम्हाला अर्धा मला, म्हणजे अशा करून मी ह्या शेळ्या येतपर्यंत आणल्या टप्पा करून.
अर्ध मला, राईट. हं.
आता सुद्धा लोक मला फोन करतात की एक दोन शेळ्या आणून का सोडू का, पण आता सध्या खाद्य व्यवस्था पण कमी आहे, बाहेर पण चारा वाढलेला आहे, त्यामुळे थोडंसं मी थांबवलंय ते, पण हळूहळू सेटल सेटअप हा सेटल करत नेणार आहे मी पुढं कंटिन्यू.
हं. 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 ओके. साधारणतः तुम्ही जे हे शेडचं स्ट्रक्चर उभं केलंय तर ते कशा पद्धतीने आहे?
साधारण हे शेडचं स्ट्रक्चर पावणे दोन गुंठ्यामध्ये आहे, म्हणजे बाहेरचं जाळीसहित आतले बांध बांधकाम असं हे टोटल मिळून पावणे दोन दोन गुंठ्यामध्ये आहे.
ओके. हं. हं. पावणे दोन गुंठ्यापर्यंत आहे. हां. तर त्याच्यामध्ये आपण बघतोय की पाठीमागे पण तुम्ही थोडी जागा सोडली आणि पुढे पण जागा सोडली, तर त्यामागचा उद्देश वगैरे काय आहे तुमचा?
त्यात तुम्हाला सांगितलं मी जसं ज्याप्रमाणे की मला फक्त कुक्कुटपालनच करायचं होतं.
हं.
मग कोंबड्यांना जेवढं आपल्याला आपल्या ऐपतीप्रमाणे त्यावेळ त्या काळातल्या आपल्याकडे जेवढं पेमेंट होतं तेवढं जेवढं होतं तेवढं लावून मी ते हे उभं केलंय.
हं. उभं केले, राईट.
म्हणजे जर अजून असतं तर मी अजून अं, माझ्याकडे शेती आहे त्यात मी गेलं असतं, पण सध्या तर तेवढं होतं म्हणून तेवढंच झालंय. अजून आपण प्रयत्न ते पुढे करायच्या.
हं, हं.
पुढच्या प्रयत्नात अं, आपल्याला तीन एकराचा माझ्या म्हणजे माझ्या मनात आहे प्रोजेक्ट आहे शेळी पालनाचा.
ओके.
आणि अं, त्यात अं, अजून एक शेडचं व्यवस्थापन करायचं शेळ्यांना.
व्यवस्थापन तुम्ही म्हणजे करायला सुरुवात केली म्हणजे?
हा, नाही, आता हे शेड मी आता सगळं एकत्र आहे, समजा कुक्कुट पालन थोडंसं आहे किंवा shelipalan आहे, पण मला सेपरेट अजून अं, शेळ्यांचं शेड उभं करायचं आहे.
हं. ओके.
त्यात अंदाजे एक दोनशे शेळ्यांचं स्ट्रक्चर करून ठेवायचं आहे.
हं.
आणि तीन एकरात आपल्याला दोन ते अडीच एकर सुबाबळ लावायची आहे, ती पण सीडलेस लावायची आहे, ज्याला ज्याचा उपद्रव होत नाही लोकांना किंवा स्वतःला होणार नाही.
ओके. हं.
आणि शेळी शेळीची इतर पाला सुद्धा खाली पाला पाचोळा, तो म्हणजे शेळी हा सुबाबळ आहे ना, आपल्या आपण रोजच्या भाकरीप्रमाणे आपण कसं भाकरी खाल्ल्यावर कंटाळत नाही, तसं शेळी सुबाबळ भाकरी प्रमाणे खाते रोजचीच, पण कंटाळत नाही शेळीला.
पालापाचोळा, हां. हं. हां. ओके.
तसं शेळीला मेडिकल पण गरज लागली नाही पाहिजे भविष्यात.
हं.
म्हणजे त्यासाठी जे आपल्याकडं विविध प्रकारचे पा- पाला येतो त्यातल्या आपल्याकडे लिस्ट आहे की समजा चिंच आहे, अं, लिंब आहे, वड आहे, पिंपळ आहे, अं, परत अर्जुन आहे, हादगा आहे, शिवरी आहे.
ओके. हं.
मग ही काय काय त्यातली झाडं आहेत ना, मेडिसिनचं काम वर्षभर करतात रेग्युलर खाण्यात आल्यामुळे.
ओके. म्हणजे साधारण झालं तर विचार केला तर आपण जे पालापाचोळा खातात म्हणजे त्यातून त्यांना जे अन्न भेटतं त्यातून त्या निरोगी राहतात.
हम्म. हम्म.
हं.
मग ह्याच्यावरच काम करायचं की आपण समोरच्याला म्हणजे जो कस्टमर म्हणून भविष्य आपल्याकडे कोणी येईल तो निरोगी कसा राहील ह्याची काळजी आपण घेणार आहे.
हं. हं, हं.
आणि आपल्या शेळीला डॉक्टर लागणार नाही ह्याची काळजी आपण घेणार आहे त्यात.
ओके.
आणि त्यात नंतर जे मग आपले जे फार्म हाऊसच्या म्हणजे शेळीच्या फार्मच्या कडे आपण सुबाबळ लावणार आहे त्याचा एक फायदा म्हणजे पर्यावरणाला होणार आहे.
हं. हं.
म्हणजे पर्यावरणाची बा आपण नकळत आपल्या काळजी आपण घेणार आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर कस्टमरची काळजी घेणार आहे.
हं.
आणि अं, आपण अंडी जर विकणार आहे तरी ती ऑर्गॅनिक सेंद्रिय प्रकारचीच करणार आहे.
ओके.
आणि जी उर्वरित शेती आपण ठेवणार आहे ती पण सेंद्रियच करणार आहे आपल्या ह्या शेळ्यांच्या अं, व- लेंडी लेंडी पडते ना त्यांची, त्यातूनच.
हं. ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही shelipalan जो व्यवसाय करताय त्याच्याबरोबर तुमच्या मनात एक आहे की गावठी कोंबडी वगैरे ठेवून त्याचा पण बिझनेस वाढवायचा.
हा, हो, वाढवायचं.
हां. पण आत्ता तरी तुम्ही स्टार्टिंगला एक शेळ्यांचंच करताय.
कोंबड्या पण आहेत आपल्याकडं.
ओके. तर कोंबड्या एक थोड्या मोजक्यात समथिंग आहेत तुमच्याकडे, जवळपास वीस तीस कोंबड्या आहेत.
हा, वीस तीस कोंबड्या आहेत आपल्याकडे.
हां. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेडच्या आतमध्ये आहे तर शेडचं तुम्ही निर्जंतुकीकरण कसं करता?
निर्जंतुकीचं काय एवढा प्रॉब्लेम नाही, रोजच्या रोज क्लीन होतं, ते पण दोन टाइम होतं.
हं. हं.
म्हणजे सकाळी शेळ्या आपण सकाळी येतो सा साधारण सात ते साडेसात वाजता, तेव्हा क्लीन केलं जातं, शेळ्या बाहेर बसतात त्यावेळेस.
हं. हं.
मग आपल्या हवेवरून सगळं जे काय त्यांचं मलमूत्र असेल ते सुकून जातं.
सुकून जातं.
हां, आणि दिवसभर शेळ्या बाहेर चरायला असतात.
हं.
मग संध्याकाळी आल्यावर डायरेक्ट शेळ्या त्यात एंट्री करते.
हं.
तोपर्यंत असेच बाहेर असतात मग.
बाहेरच असतात.
हा
ओके. म्हणजे फक्त रात्री आतमध्ये तुम्ही त्यांना घेता?
हा, रात्री फक्त त्यांचा निवारा आता असतो, नाहीतर मग सकाळी आलो की आपण त्यांना बाहेर काढतो आणि सगळं क्लीन करून म्हणजे स्वच्छ करून घेतो.
बाहेरच काढतो.
तोपर्यंत मग दो- इकडून ऊन जातात आणि रात्री श- मावळतानाचं पण ऊन ऊन आत जातं, त्यामुळे सुकतं सगळं ते.
हं. मावळताना. हं. साधारणची शेडची ही दिशा आहे तुम्ही ठरवली, अ, ती कशा पद्धतीने असली पाहिजे?
आता कसं आहे सा- तुम्हाला सांगतो, शेळी पालनाची शेडची दिशा दक्षिण उत्तरच पाहिजे, पण आपली प्रॉपर आपल्याला कुक्कुटपालन करायच्या हिशोबाने आपण केलं होतं ते.
हं. ओके.
पण आता आपण अं, आप अं, शेळीच केलंय, थोड्या दिवसांनी आपण तसंच बांधणार आहे, पण आता सध्या आपण त्याच्यातच अं, चालवतोय.
हं. चालू.
पण दक्षिण उत्तर असल्यावर त्याचा फायदा काय होतो, जो सकाळची सकाळी सकाळी जो सूर्य उगवतो आपला, म्हणजे स- सकाळ होती आपली, त्यावेळेसची जी सूर्यकिरण आहे ते शेडमध्ये पडतात दक्षिण उत्तर असल्यावर, आणि मावळतीच्या सूर्याची पण पडतात, त्यामुळे शेडचं टेम्परेचर मेंटेन होतं आतलं, त्यामुळं मग निर्जंतुकीला प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे कमी वेळात निर्जंतुक होऊन जातं ते.
हं. हं. हां. मेंटेन होतो. ओके.
कारण तुम्ही क्लीन करता त्यानंतर त्याच्यावर जी अं, मलमूत्र पडलेलं असतं, ओली ओलसर जागा राहते ती सुकून जाते, त्यामुळे त्यातच जंतू मरून जातात जास्त करून.
पडलेलं असतं. ओके.
आणि मग जर समजा तुमचं तुमची जर बजेट असेल पुढं तर तुम्ही अजून इतर मार्गाने सुद्धा निर्जंतुक करू शकता.
निर्जंतुकीकरण करू शकता, राईट. अ, ज्या आपल्याकडे ह्या शेळ्या आहेत त्या साधारण कुठल्या जातीच्या आहेत?
साधारण आपल्याकडं बि- बिटल, बोरक्रॉस आणि अं, गावरान आहे, मिक्स आहे थोडंसं.
हं. हं.
पण आपल्याला बिटलवर काम करायच्यासाठी आपण मेल म्हणजे ब्रीडर म्हणतो आपण ज्याला, तो ब्री- बिटलचा ठेवलेला आहे.
ओके. आणि त्यांच्यामध्ये साधारण फरक काय असतो त्या शेळ्यांमध्ये?
जर मे बी- बिड बी- आपलं ह्यानी ब्रीडरनी जर प्युअर मे मेल ही केली, क्रॉस केली तर प्युअरच रिझल्ट मिळतो बिटलचा शंभर टक्के.
हं. हं. ओके. हां.
आणि जर गावरान क्रॉस केली तर पन्नास टक्के स्टार्टिंगला रिझल्ट भेटतो.
ओके.
तो आपल्याला आलेला आहे, तुम्हाला मी दाखवेल.
ओके. तर दोघांमध्ये साधारणतः फरक काय आहे
अं, कोणत्या ह्याच्यात
शेळीमध्ये? म्हणजे जातीच्या तुमच्या दोन जात दोन किंवा तीन जातीच्या जे शेळ्या आहेत.
जी आता ही जी अं, शेळी आहे आपल्या आप- मी पकडलेली, तर ती बिटलची आहे, तर ती वेट गेनला किंवा दुधाला वगैरे चांगली आहे गावरानपेक्षा, आणि अं, पिल्लांची ग्रोथ बी चांगली होती.
हं. ओके. हं.
आता ही अडीच महिन्याची पाट आहे, ही अडीच महिन्याची झाली, तेवीस नोव्हेंबरच्या आसपास अं, तिचा अं, जन्म आहे, म्हणजे आता जवळजवळ अडीच महिने होतील.
ओके. अडीच महिने झाले.
आ- ह्या तेवीस तारखेला येणारे तीन महिन्याची होईल ती, नोव्हेंबर नाही ऑक्टोबरचा.
हं. हं.
मग ह्यांची ग्रोथ चांगली होती आणि गावरांची थोडीशी जास्त दिवस लागतात.
जास्त दिवस लागतात.
आणि जर आपल्या वातावरणात सेट झाली लहानपणापासून तर आजारालाही बळी पडत नाही.
हं. ओके.
त्यासाठी आपल्याकडेच अं, म्हणजे खरेदीपेक्षा आपण जास्त भर शेळी पालकांनी आपल्याकडून ब्रीड कसं तयार होईल आपलं ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
ओके. बरोबर. तुमच्याकडे शेळ्यांमध्ये जो बिटलचा मेल आहे ते गावरान क्रॉस झाले होते, त्याचा काही तुम्हाला रिझल्ट मिळाला आहे का?
हो मिळाला आहे ना, तर तुम्हाला मी दाखवतो. आण रे शंभू, हे पहा, हे बघा ह्याचे डोळे,
हं. मग जवळ नेऊन दाखवले तर चालेल सर.
हा पन्नास टक्के रिझल्ट मिळाला आपल्याला. कानाची लेंथ नाही वाढलेली पण डोळ्यात रिझल्ट आलेला आहे त्याचा. जर ह्याला जर तो मेल भविष्यात झाला, क्रॉस झाला तर परत हा पुढं तीस चाळीस टक्के रिझल्ट हिला हिच्याकडून वाढेल आणि मग ती शंभर टक्क्याच्या प्रवासाला पूर्ण होईल पुढं.
तर शेळी पालनाची जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
शेळी पालनाची सुरुवात केली तेव्हा भांडवल तर मोठा प्रॉब्लेम होता भांडवलाचा.
हं. ओके.
मग शेळी घ्यायचीच होती तर मग मी अंगठी मोडून शेळी घेतली.
ओके.
म्हणजे मला लग्नात मिळालेली अंगठी मी मोडली आणि शेळी घेतली.
हं.
आणि मग त्यानंतर सुरुवात झाली. त्यानंतर एकच होती, त्याच्यात छोटं पिल्लू होतं.
हं.
त्यानंतर मग तुम्हाला सांगितलं प्रॉब्लेम मगाशी मी.
हं, हं.
नंतर मग काही विकत आणल्या, मग छोट्या छोट्याच आणल्या, म्हणजे एकदम लागवडी योग्य आणल्या, काही एकदम लहान पिल्लं आणली.
हं. बरोबर.
त्यातून वाढवत वाढवत असे दोन वर्षे गेलेत माझे.
हं.
आणि आत्ता पण मधल्या काळात लोकांकडून सांभाळण्यासाठी आणलेले आहेत.
हं.
जे काय मोबदला असेल ते फिफ्टी फिफ्टी घ्यायचा.
हं.
त्यात समजा काय दस बीस झालं आपलं तर ते दोघांनी हँडल करायचं, म्हणजे समोरच्या व्यक्तीनी पण मी पण, म्हणजे जो काय तोटा होईल जो काय फायदा होईल तो आपण दोघांनी मिळून घ्यायचा.
हं. आणि तुम्ही पण. हं.
अशा स्वरूपात चालू आहे आता. त्याचे क्वांटिटीमध्ये आपल्याकडे लहान मोठ्या तीस बत्तीस पस्तीस पर्यंत आहेत.
हं. ओके. म्हणजे साधारणतः एका म्हणजे एक शेळीपासून तुम्ही चार पाच शेळ्या केल्या, त्याच्यानंतर काही शेळ्या बाहेरून आणल्या, त्याच्यानंतर अशा वाढवत तुमच्या आता बत्तीस पस्तीस पर्यंत शेळ्या झाल्या.
हा हो,
तर साधारणतः शेळ्यांचं जे तुम्ही खाद्याचं नियोजन करता ते कशा पद्धतीने असतं?
साधारणतः आता आपण जास्त प्रमाणात शेळी क्वांटिटी ह्याच वर्षी चालू केलंय दोन हजार चोवीस ला. त्याच्या मागं आपल्याकडे कमी होते क्वांटिटी, त्यावेळेस आपण बाहेरून गाडीवर जाऊन पाला वगैरे आणायचो, पण जास्त झाल्यामुळे ते शक्य नाही आता.
हं. हं.
त्यामुळे मी फिरवतो बाहेर, म्हणजे डोंगरात, म्हणजे मोकळ्या रानाला यायला, म्हणजे पाला पाचोळा बाहेरचा खाऊन येतं संध्याकाळपर्यंत.
ओके. हं, म्हणजे एक्झॅक्टली सांगायचं झालं तर एक मुक्त संचार करता तुम्ही त्यांना.
आणि आता हा मुक्त संचारलाच नेतो, पण आता इथून पुढं ते पाला पाचोळा वाळ वाळणार आहे.
हं.
आता उन्हाळा चालू, थंडी संपली की उन्हाळा चालू होतो.
हं.
तर शेजारीच आपल्या शेडच्या कडेला तुम्ही बघताय आपण मक्याचं हे केलेलं आहे.
हां. मका पेरलाय. हां.
दोन दिवसांनी आपण घास पण लावणार आहे. शेळीचा घास येतो हाईट कमी हाईटचा.
ओके.
आणि थोड्या दिवसांनी लाईट पण घ्यायचा प्रयत्न चालू आहे. लाईट त्या प्रयत्नात तर आहेच मी, कुटी मशीन वगैरे सगळं.
हं. ओके.
आता लाईट घे लाईट घेतल्यावर मकाचं ह्याचं आपण खायला घालणार आहे.
हं.
आता शेजारी उगवतोय तो, पण सध्या आपण आपण अजून बी मुक्त संचारलाच नेतो बाहेर.
उगवतोय. हं.
मग माळाला जो पाला असतो, म्हणजे शेवरी असती वाळलेली आता, पण बोरीची झाडं, अजून सुबाबळीचा पाला बाहेर असतो तो खातात.
हं.
आपल्यावर आता हातात म्हणजे आपल्याकडे वस्तू असती तोडून घालायला त्यांना.
हं.
आणि संध्याकाळपर्यंत येतात सात वाजेपर्यंत घरी.
ओके.
हां,
साधारणतः शेळ्या सांभाळताना तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतात?
शेळ्या सांभाळताना आता मुक्त संचारला जाताना थोडासा प्रॉब्लेम होतो, लोकांचे पिकं असतात, कुठे काय असतात.
हं. हं.
पण आता अं, आपल्याला आपण एकट्या एकट्या आत्ता तरी तीस पस पस्तीस शेळी सांभाळतोय, पण ज्यावेळेस आपल्या शेळ्या निघून जातात त्यावेळेस उर्वरित काम ही दोन्ही मुलं करू लागतात.
सांभाळतोय. ओके.
म्हणजे जे कुठं क्लिनिंग असेल, म्हणजे शेळ्यांचे लेंडी वगैरे त्यांचं ब भरून टाकणे किंवा इतर घाण काय असेल ते दोघं शाळेचं अं, अभ्यास वगैरे करून ते सांभाळू क- करू लागतात मला.
हं. हं. ओके.
आणि स- संध्याकाळी आल्यावर मला थोडंसं एंट्री घेताना आत शेळ्यांना दरवाजा उघडून उभे असतात, म्हणजे ती भरपूर मदत होती मला.
हं. हं. ओके.
म्हणजे काय होतं, आपण शेळ्यांच्या पुढं धावायला गेलो की मग शेळ्या अजून पळतात पुढं, त्यापेक्षा आधीच गेट उघडं असलं तर बरं पडतं मला यायचं.
अजून पळतात. बरं पडतं.
त्यावेळेस शाळेतून आल्यावर त्यांचं ते अं, सगळं घरचं हातपाय वगैरे धुवून येतात आणि इथं येऊन आधी अगदी वाट बघत असतात की आता पप्पा येणार आहेत, शेळ्या येणार आहेत, आपलं दारू दरवाजा उघडून ठेवा, असं ह्या अशा पद्धतीने आणि काम करतात.
हां. हां. ओके.
आणि भरपूर मदत होती, म्हणजे इतकी मदत होती ना की अं, तुम्ही जर इंस्टाग्रामला माझ्या रील बघितल्या वैयक्तिक तर तुम्हाला कळेल की किती मदत होते.
हं. ओके.
म्हणजे तुम्हाला वेगळं सांगायची मी तरी माया म्हणजे माझी मुलं आहेत म्हणून कौतुक करून सांगायची गरज नाही, पण तुम्ही जर माझं इंस्टाग्रामचं कल्पेश सदस्य चोपन्न एकोणसाठ I D खोलून जर बघितल्या रील तर ह्यांच्या तुम्हाला लय नाही पण दहा पंधरा रील तर मिळतील या वर्षीच्याच.
हां. हं. ओके.
आणि तुम्ही बघताल की कसे काम करतात, इतकं क्लीन करतात ना की आपल्याला पण नाही जमणार एवढं नाजूक, म्हणजे लक्षपूर्वक काम करतात.
जमणार. ओके. साधारणतः शेळी वाढायला किती कालावधी लागतो?
शेळी समजा अं, सहा ते सात महिने लागवडी योग्य शेळी तयार व्हायला लागतात, कारण कमी वयात लावलं की पुढचं प्रजननाचा प्रॉब्लेम होतो त्यांचा.
हं. हं.
म्हणजे छोटी ग्रोथ राहते लहानपणी, कुपोषित पिल्लं ज्याला मला येतात, त्यापेक्षा थोडीशी लेट लावली तर चांगली पिल्ले आणि शेळीची पण हाईट होते चांगली.
हं. ओके.
कमी वयात लावली गेली शेळी किंवा प्रेग्नेंटच्या हिशोबाने तर थोडंसं नुकसान होतं पुढं, दूध कमी राहतं शेळीला.
हं. ओके. हं.
मग जर वय थोडंसं आपण कसं म्हणतो की तिचं वय चार ते पाच महिन्याचं आहे, तर ती आठ महिन्यावरच्या नंतर लावली तर तिला थोडंसं दूध पण चांगल्या प्रमाणात मिळतं वाढून आणि शेळीची ग्रोथ पण चांगली होती वैयक्तिक तिची.
हं. हं. ओके.
नंतर पिल्लं त्यामुळे सुदृढ निघतात, म्हणजे कमी हाईट राहत नाही पुढच्या पिल्लांची पण, किंवा ग्रोथला बी पिल्लं आपल्याला सक्षम मिळतात, असं असतं ते.
हं. बरोबर. हं. आता लेंडी खत आहे तर याचं तुम्ही नियोजन कसं करता?
साधारणतः रोजचं क्लिनिंग केल्यावर आपण लेंडी खत साईडला टाकतो, ते कुजलं जातं एका जागेवर.
हं.
कुजल्यावर आपले आपण शेडच्या साईडला जी झाडं लावले सध्या, तर एवढं एवढ्या कमी प्रमाणातल्या शेळ्यांच्यात सगळी शेती भागणार नाही.
हं.
प्रॉपर आपल्या सध्या लो- डोक्यात आहे की ही झाडं तरी सेंद्रिय होतील, म्हणजे आंब्याची आहेत, पेरू आहे किंवा फणस आहे आणि शेवग्याची झाडं आहेत, तर ती सेंद्रिय करण्याचा हेतू सध्या माझा आहे.
हं. हं.
त्यामुळे मी त्यांना झाडांनाच लेंडी खत वापरतोय सध्या.
नंतर ज्यावेळेस आपलं जास्त प्रमाणात होईल त्यावेळेस आपल्या शेतीला होणारच आहे वापर. आणि पुढे भविष्यात आपल्याला उर्वरित शेती तर सेंद्रिय करण्याचाच हेतू आहे, कारण सेंद्रियाचं आज लय मागणी आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीची.
ओके. मागणी आहे.
आणि माझी तर तरुणांना हीच सांगण्याची इच्छा आहे की सेंद्रियकडे वळण्याची गरज आहे आज.
हं.
कारण तुम्ही जर समजा नोकरी करता करता तुम्ही शेती सेंद्रिय करू शकत नाही, पण हे करता करता तुम्ही सेंद्रिय करू शकता आणि तुम्ही निरोगी राहू शकता.
हं. निरोगी राहू शकते. बरोबर.
कारण आता समजा जर आपण shelipalan केलं तर आपल्याला इतर रासायनिक खतांची गरज पडत नाही, कारण शेळीचं मलमूत्रात एवढी ताकद आहे आणि लेंडीत एवढी ताकद आहे की जमीन भुसभुशीत राहते.
हं. हं.
त्यातनी मलमूत्रातले जे जे काय असेल, नायट्रोजन असेल, काय जे मिळत असेल ते आपण अजून एवढा एवढा अभ्यास केलेला नाही, पण होतं त्याने बऱ्याचशा गोष्टींचा फायदा आपल्याला होतो. जेणेकरून आपण जी ज्वारी तांदूळ खाणार आहे कमी प्रमाणात उर्वरित शेती राहिली तरी ते तरी आपण सेंद्रिय खाऊ.
ओके.
कारण मी ड्रायव्हर असताना जे अनुभवले, आपल्याला कुठल्या कंपनीच्या विरोधात बोलायचं नाही, पण जी बेसळ बघितली मी ती मी ह्या डोळ्यांनीच बघितली की आज दुधाचं जे आपण खाद्य घालतो, म्हणजे मला तर कुठल्या कंपनीचं नाव नाही घ्यायचं, पण मी सांगतो जे बघितलंय ते.
हं.
कारण दुधाच्या ह्याच्यात तुमच्या खाद्यात गोळीपेंडीची इती गोळीपेंड गुरांना त्याच्यात युरिया वगैरे टाकला जातो.
हं. ओके.
आणि आपण शेतकरी म्हणून आपण काय करतो, युरियाच टाकतो मक्याला इकडून, मग जनावराला किक बसते त्याची दोन साईडनी, आणि जनावर तजेलदार दिसतं.
बरोबर. ओके.
तर जनावर एवढं दिसतं म्हणजे एकदम तेज राहतं त्याच्या चेहऱ्यावर, कारण आपण इकडून युरिया टाकतो मक्याला, तिकडून ते टाकतात, आणि त्याच्या त्यांचा फायदा त्या एकच आहे की शेतकऱ्याला फॅट लागावी, दुधाला दर मिळावा.
हं.
पण एका बाजून इतकं नुकसान आहे ना दूध पिणाऱ्याचं, ते मला सुद्धा मी कधी कधी व्यक्त होतो कुठंतरी मी बोलताना, तुमच्या पुढं बी झालो.
हं.
पण शे युवा उद्योजकांनी ह्याच्याकडे वळलं पाहिजे की शेती ह्याच्या मार्फत कशी सेंद्रिय करता येईल, हाच माझा सुद्धा उद्देश आहे.
ओके. हं.
ते पेमेंट किती मिळेल काय मिळेल नाही, पण आपली शेती, आपलं घर म्हणजे अशा पद्धतीने आपण निरोगी ठेवण्याचं काम करायचं पहिलं. नंतर आपले कस्टमर येणार आहेत ते तर निरोगी राहणारच आहेत.
निरोगी राहणार. बरोबर.
ज्यावेळेस आपल्याकडे कस्टमर येणार तो आपल्याकडून खाणार ना, त्यावेळेस आपल्याला त्याचा साईड इफेक्ट होणार नाही, आपल्यामुळे तो दोन क्षण तरी जास्त जगेल, एवढी आपण काळजी घ्यायची. आणि तो रेग्युलर येत गेला, आपल्याकडून जर चिकन नेली किंवा मटन नेलं तरी ते निरोगी म्हणजे सेंद्रियच राहणार आहे.
हं. हं.
त्याचे दोन रुपये जास्त मोजले तरी तुम्हाला दवाखान्यात मोजावे लागणार नाही, त्यामुळे तुमचा वेळ वेस्टेज जाणार नाही दवाखान्यात पडून राहायचा. असं प्रत्येक गोष्टीत लोकांनी सेंद्रिय वळावा आणि प्रत्येकाने सेंद्रिय शेती करण्याच्या हेतू ठेवावा, असं माझं मत आहे.
शेळ्यांचं विक्रीचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलंय?
शेळ्यांचं विक्री व्यवस्थापन आता आपण आता इंस्टाग्रामला याला आपण रील टाकतो, एखाद्या आपल्याला एखाद्या नगाची विक्री करायची तर आपल्याकडचे लोकल ग्रामीणचं गिराईक आपल्या इथे येऊन नेलं येतं आणि घेऊन जातं. आता परवाच मी एक दहा हजार रुपयाला बोकड दिलाय. म्हणजे आपल्या जे बोरच्या ता तालुक्यात भागातली किंवा कापूर आहे आम्हाला बाजारपेठ, पुढे नसरापूर आहे, अशा आपल्या एरियातल्या लोकांचे आपल्याकडे नंबर आहेत, त्यांना आपल्या ज्यावेळेस विकायचं काय तर त्यावेळेस ते येऊन घेऊन जातात. म्हणजे मटण मटणासाठी किंवा मग त्यांचं कोणाचं समजा आपल्या गावातला देवदेवाचा कार्यक्रम कोणाचा असेल तर त्यातले नगाची विक्री होती.
बरोबर,
जो आपल्याला ठेवायचा आहे तो ठेवायचा ब्रीडर म्हणून, बाकी सगळं विकून टाकायचं जे आपल्याला लागत नाही ते.
विकून टाका लागत. पण तुम्ही या तुमच्या फार्मचं नाव काय ठेवलं सर?
मी माझ्या फार्मचं नाव श्री शिव समर्थ उद्योग समूह ठेवलेलं आहे. कारण शेळी फार्मचं वेगळं नाव का नाही ठेवलं, कारण आपल्याला ह्या ज्या ह्या उद्योग समूहात कुक्कुटपालन सुद्धा करायचं आहे आणि shelipalan सुद्धा करायचं आहे. त्यामुळं दोन ते तीन बिझनेस म्हणजे ह्याच्यावर आपल्या नंतर अजून एक म्हणजे बरेचसे या शेळी पालनात उद्योग आपल्याला चालू करायचे करता येतात. म्हणजे आपले वैयक्तिकच की असं असं होऊ शकतं की आपण समजा आपल्या स्टॉपला एखादी टपरी टाकून आपण चिकन सेंटर मटन सेंटर चालू करू शकतो, किंवा आपली जी लेंडी आहे ती भविष्यात आपण विक्री करू शकतो एक एक किलोचं पॅकेट करून पुण्यासा पुण्याच्या ठिकाणी.
बरोबर,
म्हणजे हे उद्योजकांनी ह्या दृष्टिकोनात बघितलं तर अनेक आपण या समूहात आपण अनेक उद्योग एकाच समूहाच्या नावाखाली करू शकतो.
करू शकतो.
कारण जर आपण ही लेंडी उद्या एखादं मशीन आपण शोधलं आणि त्याचा बारीक बुगा करून जर आपण अर्धा किलो एक किलोचं पॅकेट केलं तर पुण्या पुण्याच्या जे लोकांच्या गॅलरीत झाडं असतात त्यात जर आपण अर्धा किलोचं पॅकेट विक विक्रीला नेलं तर त्याच्यावेळेस ते रेट काय असतील ते आपण त्यावेळेस ठरवू नाही का की.
हम्म. बरोबर,
पण ह्यातने अनेक उद्योग करू शकतो आपण शेळीत. त्यासाठी आपण समूह नाव ठेवलेलं आहे, असं वैयक्तिक असं शेळी पालनाचं नाव वेगळं ठेवलेलं नाही. कारण माझ्या डोक्यात कन्सेप्ट अशीच आहे की समूह म्हणजे आपल्याकडे लोक पण तेवढ्या प्रमाणात भविष्यात कामाला राहिली पाहिजेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे आणि त्या उद्योगातनी त्यांना हाताला बी काम मिळेल, म्हणजे ह्याला समूह मानतात. आता आज जर मी एकटा हँडल करत असेल तरी माझी कन्सेप्ट पुढची अशी आहे, असं आहे ते.
पुढची असेल. ओके. तर तुम्हाला ड्रायव्हिंगच्या व्यवसायात आणि ह्या शेळी पालनाच्या व्यवसायात काय फरक दिसले सर?
बघा सर, आता मी गेले दोन हजार चार चार सालापासून मी ड्रायव्हिंग क्षेत्रात आहे. आज दोन हजार चोवीस एंड चालू आहे, पण गेले एक वर्षापासून मी ड्रायव्हिंग पूर्ण बंद केलेली. तेवीस वर्ष तरी नाही, एकोणीस वर्ष कंटिन्यू मी गाडी क्षेत्रात गाडी धंद्याच्या क्षेत्रात होतो. अनेकदा मरण अनुभवलंय जवळ, पण मी घरी कधी सांगितलं नाही. त्यावेळेस आपण म्हणजे आपलं आपलं सा लाईफ पार्टनर बी नव्हतं, समजा मिसेस नव्हती, कोणच नव्हतं, त्यावेळेस आपण स्टार्टिंग केलेलं आहे. आणि नंतर नंतरच्या काळात अनेक प्रसंग आले, चांगले वाईट, पण आपण घरी कधी सांगितलं नाही. पण ह्या लॉकडाऊनच्या नंतर जे आपण ह्या क्षेत्रात थोडं थोडं वळून पाहिलं त्यावेळेस असं असं लक्षात आलं की शेळी पालनात जर तुम्ही शंभर टक्के केअर केलं, shelipalan म्हणजे लक्षपूर्वक त्याला वेळ दिला, तर तुमच्यासारखा पैशाला आणि आप म्हणजे वर्तमान काळात मागं वळून बघणारा व्यवसाय कोणता नसेल दुसरा, किंवा वळायला लावेल तुम्हाला मागं वळून. कारण गाडी धंद्यात कसं होतं, तुम्हाला आज दहा हजार आले तर दहा हजार एक रुपयाप्रमाणे एक वाटे त्याला, म्हणजे तुमचा एक रुपया ह्या वाट्याला हे असे दहा हजार वाटा भेटतात.
बरोबर.
त्याच्यावर अनेक जणांची कुटुंब चालतात, पण स्वतःला काही कष्ट करून पेमेंट मिळत नाही. जास्तीत जास्त आपण सरकारचाच भरणा करतो, त्यात आपल्या खिशात येतात म्हणून फक्त आपल्याला जाणवतं की एवढं पेमेंट आलं आज, तेवढं पेमेंट आलं.
बरोबर.
पण थोडंसं ह्याच्यात संयम ठेवून जर आपल्या युवा पिढीने आताच्या राहिलं तर तुम्हाला दोन वर्षानंतर तुम्ही आयुष्यात माघार वळ वळ वळून बघणार नाही, मला एवढंच सांगायचंय. कारण ह्याचा दर म्हणजे आज सातशे रुपये किलो आहे, त्यास तुम्ही शंभर एक हजार टन पिकवायचं फक्त डोक्यात ठेवा, तुम्हाला सहा महिन्यात हे दोनदा पिकतं. थोडक्यात तुम्हाला मटणाची शेती करायची काय, तर हे सहा महिन्यात दोन वेळा पिकतं.
ओके. बरोबर.
तर तुम्ही टार्गेटने पिकवा की एक टन पिकवायचं आहे मला सहा महिन्याला, मग एक टन पिकवलं तर सात लाख रुपये झाले सहा महिन्याला, तर दोन वर्षाचे चौदा लाख रुपये होतात.
बरोबर.
चौदा लाख रुपये झाले तर सामान्य कुटुंबाला खर्च किती येऊ, म्हणजे अगदी चैनीचे कपडे, आईश पैश, पॉश लक्झरी जरी जगलं जीवन तरी चार लाख रुपये खर्च नाही, तरी तुमचे दहा लाख रुपये खाली राहतील.
बरोबर.
पण ते कमावताना तुम्ही एक असं लास्टच्या टप्प्यावर जाऊन उभं राहायला पाहिजे तुम्ही, की मला दोन टन मटण पिकवायचंय, मग त्याच्या त्याच्या जे पायऱ्या आहेत त्या शोधल्या पाहिजे तुम्ही, कशा कशा पद्धतीने दोन टन पिकवायला लागेल, त्यासाठी किती क्वांटिटी लागेल, त्यासाठी किती किलो भरला पाहिजे एक नग.
पिकवायचं. बरोबर.
ह्या पद्धतीने जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला सगळी उत्तर सापडतील.
बरोबर. तर दादा, तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही तुमचा किमती वेळ आम्हाला दिलात, त्यासाठी गोष्ट व्यवसायाची या आमच्या यूट्यूब चॅनलकडून मनापासून धन्यवाद.
तुमचाही शिवसमर्थ उद्योग समूहाकडून आभार, कारण बरेच जणांची अशी म्हणजे प्रतिक्रिया मी ऐकलेली आहे किंवा मी माझ्या अनुभवातून बोलतो की सक्सेस होण्याच्या अगोदर लोक कोणीच भेटत नाही, पण मी सक्सेस व्हायच्या अगोदर तुम्ही माझा व्लॉग केला, तुमच्याकडून भरपूर मला ऊर्जा मिळाली आणि मी प्रयत्न करील की अजून तुम्हाला कसं छान प्रेझेंटेशन होईल याचा शंभर टक्के मी प्रयत्न करेल.
ओके. हं.
तुम्ही आलात, आमच्या समूहाला उद्योगाला भेट दिली, मनापासून आभार.
तुमच्या श्री शिव समर्थ उद्योग समूहाला यूट्यूब चॅनलकडून आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you sir.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल, म्हणजे शेळी पालनाविषयी संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटवर नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. न धन्यवाद.